पुढची महत्त्वाची बातमी मराठवाड्यामधून. मराठवाड्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत पीक विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण घटल्याचं समोर आलंय आणि मराठवाड्यामध्ये यावर्षी तीन लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही असंही समोर आलंय. पीक विमा मिळण्यास येणाऱ्या अडचणींमुळे शेतकऱ्यांकडून नोंदणीच केली गेली नाहीये असंही पाहण्यात आलंय. आपण पाहिलं तर सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा योजना काढली असली तरी पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये मराठवाडा विभागामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात घट झाली असं दिसून आलं. आणि सरकारने दिलेल्या एकतीस जुलैपर्यंतच्या मुदतीमध्ये सत्याहत्तर पूर्णांक चाळीस लाख शेतकऱ्यांनी एकोणपन्नास पूर्णांक सदुसष्ट लाख हेक्टर क्षेत्राचा पीक विमा काढलाय. मागच्या वर्षी जर बघितलं तर शेतकऱ्यांची संख्या ही ऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस लाख होती, म्हणजे जवळपास शेतकऱ्यांच्या संख्येमध्ये तीन लाखांची घट झाली असंही दिसतंय. पीक विमा मिळण्यास येणाऱ्या अडचणींमुळे यंदा शेतकऱ्यांनी योजनेची नोंदणीच केली नाहीये असंही दिसतंय. त्यामुळे मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी तीन पूर्णांक चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही असंही दिसतंय.